प्रश्न आला आणि समान अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक विचारला. या ठिकाणी पाच दोन ठिकाणी आलेला आहे आणि ह्या पाचच्या अंकाच्या स्थानिक किमतीतला फरक विचारला आहे. फरक विचारला की काय करायचं असतं, पहिला अंकामधून एक वजा करायचा, चार राहिला. पहिला अंक हा दुसरा अंक आहे तो दहा मधून वजा करायचा, पाच राहिला. बघा पहिला अंक जो आहे डावीकडून तो त्याच्यामधून एक वजा केला, त्यानंतर दुसरा जो समान अंक आहे तो दहा मधून वजा केला आणि त्यांच्या दरम्यान किती संख्या येत आहेत, एक दोन तीन येत आहेत, तीन नऊ ठेवायचे आहेत आणि त्याच्या पुढं जितक्या संख्या येतील समान अंक शेवटच्या पुढं जितके अंक येतील तिथं शून्य ठेवायचा आहे. तर किती येणार आहे, पर्याय क्रमांक सी चार लाख नव्याण्णव हजार नऊशे पन्नास. ट्रिक एकदम सोपी. पहिला जो समान अंक आहे त्याच्यामधून एक वजा करायचा आणि दुसरा जो समान अंक आहे त्या दहामधून वजा करायचा आणि मध्ये नऊ लिहायचे, जितके अंक आले असतील तितके नऊ लिहायचे आणि शेवटचा जो अंक आहे किंवा समान अंकाच्या पुढचा त्या ठिकाणी शून्य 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 देत राहायचं.